इंदापूर विधानसभा मतदारसंघातली निवडणूक नेहमीच चर्चेत राहिली आहे. यंदाची निवडणूकही त्याला अपवाद ठरली नाहीये. अत्यंत चुरशीच्या या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी शरद पवार गटाचे उमेदवार आणि माजी सहकार मंत्री असलेले harshvardhan patil यांचा एकोणीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला. या विजयासह दत्तात्रय भरणे यांनी विजयाची हॅट्रिक केली, तर harshvardhan patil यांना सलग तिसऱ्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलं. परिणाम आणि आकडेवारी. या निवडणुकीत दत्तात्रय भरणे यांना एक लाख सोळा हजार सातशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली, तर harshvardhan patil यांना सत्त्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर मतं मिळाली. अपक्ष उमेदवार असलेले प्रवीण माने यांनी सदतीस हजार आठशे त्रेचाळीस मते मिळवली. माने यांच्या उमेदवारीमुळे पाटील यांना मोठा फटका बसला, तर भरणे यांना अप्रत्यक्ष फायदा झाला. या पराभवानंतर पाटील यांनी केलेली जोरदार तयारी आणि त्यांच्या मागे असलेली शरद पवारांची ताकदही कामी आली नाही. भरणे यांच्या विजयाची कारणं. दत्तात्रय भरणे यांचा विजय अनेक घटकांवर आधारलेला होता. त्यांनी गेल्या दहा वर्षात इंदापूर तालुक्यात खेचून आणलेला सहा हजार पाचशे कोटी इतका निधी, निवडणुकीपूर्वी अजित पवार यांनी मंजूर केलेली एम I D C आणि लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी ही या विजयाची प्रमुख कारणं ठरली. तसंच या मतदारसंघातील लोकांशी वैयक्तिक संपर्क ठेवून त्यांनी आपली विश्वासार्हता वाढवली आहे. जातीय समीकरणं भरणे यांच्या विरोधात जाण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र त्यांनी ही अडचण दूर करत विजय प्राप्त केलाय. इंदापूर तालुक्यात धनगर समाजानं निर्णायक भूमिका बजावली. धनगर समाजाचा पाठिंबा मिळवण्याच्या भरणे यांच्या रणनीतीला देखील मोठं यश आल्याचं पाहायला मिळालं. इंदापूर विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच राजकीय उलथापालथींच्या केंद्रस्थानी राहिलाय. मराठा आणि धनगर समाजातील प्रबळ नेतृत्व व मतांची विभागणी हे या भागातील निवडणुकीच्या निकालावर थेट परिणाम करणारे घटक आहेत. प्रवीण माने यांच्या राजकीय भूमिकेने इंदापूरच्या गणितात नवा मोड घातला. मराठा समाजाच्या पारंपरिक मतांमध्ये विभागणी झाली, ज्याचा थेट फायदा दत्ता भरणे यांना होताना दिसून आला. धनगर समाजाचे नेते भरणे यांना मिळालेली इकट्ठा मतं ही त्यांच्या विजयामध्ये महत्त्वाची ठरली. प्रवीण माने यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे मराठा समाजातील मतदारांचं लक्ष विचलित झालं. पारंपरिक मतांच्या आकडेवारीत बदल झाला. भरणेंनी आपली राजकीय व्यूहरचना धनगर समाजाभोवती गुंफली असून त्यांचा विकासाच्या आश्वासनांनी धनगर समाजाचा मोठा पाठिंबा मिळवला. या साऱ्या घडामोडींमुळे इंदापूर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. प्रवीण माने यांच्या राजकीय भूमिकेचा प्रभाव मराठा समाजात जाणवत असून मतविभाजनाच्या पार्श्वभूमीवर धनगर समाजाच्या एकगट्टा मतांनी भरणे यांचा विजय कुठेतरी सोपा करून ठेवला. harshvardhan patil यांचा संघर्ष. harshvardhan patil यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
त्यांच्या उमेदवारीला शरद पवार, जयंत पाटील आणि खासदार असलेले अमोल कोल्हे यांची सक्रिय साथ होती. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झालेल्या सभांमुळे पाटील यांचं पारडं कुठेतरी जड असल्याचंही भासत होतं. मात्र प्रवीण माने यांच्या उमेदवारीमुळे मतांचं विभाजन झालं आणि पाटील यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला या निवडणुकीत दिसून आला. राजकीय हालचाली आणि स्थानिक समीकरणं. Harshvardhan patil यांच्या पक्षप्रवेशामुळे इंदापुरातील राजकीय हालचाली गतिमान झाल्या होत्या. पुणे जिल्हा बँकेचे संचालक असलेले पाटील यांचे नातेवाईक अप्पासाहेब जगदाळे यांनी शरद पवार गट सोडत अजित पवार गटाला पाठिंबा दिला. याशिवाय सोनाई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण माने हेही शरद पवार गटाशी नाराज होते. त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करून निवडणूक लढवली आणि स्थानिक नेते भरत शाह हेही शरद पवार गट सोडून बाहेर पडले. या अंतर्गत मतभेदांचा थेट परिणाम harshvardhan patil यांच्या पराभवावर झाला. दुसरीकडे भरणे यांना उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांचा मजबूत पाठिंबा मिळाला. प्रचारादरम्यान अजित पवारांनी इंदापुरात प्रभावी सभा घेतल्या, तर भरणे यांनी सामान्य मतदारांशी थेट संपर्क साधत त्यांचा विश्वास जिंकला. दुसरीकडे harshvardhan patil यांनीही मोठा प्रचार केला, मात्र स्थानिक नेत्यांचा पाठिंबा गमावल्यामुळे आणि मतांचं विभाजन झाल्यामुळे त्यांची उमेदवारी कमकुवत ठरली. धनगर समाजाचा प्रभाव. इंदापुरात धनगर समाजाची मोठी लोकसंख्या आहे. या समाजाचा पाठिंबा कोणाला मिळतो यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असतो. यंदाच्या निवडणुकीतही धनगर समाजानं भरणे यांना साथ दिली, ज्यामुळे त्यांचा विजय सुलभ झाला. महाराष्ट्राच्या राजकारणात धनगर, मराठा आणि माळी समाज निर्णायक भूमिका बजावत असतो आणि म्हणूनच या समाजांना आकर्षित करण्यासाठी विविध राजकीय पक्षांकडून प्रयत्न केले जातात. निवडणुकीतील प्रतिष्ठेचा लढा. ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमधली प्रतिष्ठेची लढत ठरली. दत्तात्रय भरणे आणि harshvardhan patil यांच्या लढतीनं अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांच्या प्रतिष्ठेवर परिणाम झाला. शेवटी इंदापुरातील जनतेनं दत्तात्रय भरणे यांना पुन्हा आपलं प्रतिनिधी म्हणून निवडलं. इंदापूर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही राजकीय संघर्ष, स्थानिक समीकरणं आणि व्यक्तिसापेक्ष जनाधाराचा उत्कृष्ट नमुना ठरली. दत्तात्रय भरणे यांनी आपला जनसंपर्क, विकास कामं आणि प्रभावी प्रचाराच्या जोरावर विजय मिळवला, तर दुसरीकडे harshvardhan patil यांना पक्षांतर, स्थानिक नेत्यांचा असलेला विरोध आणि मतविभाजन यामुळे पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की स्थानिक राजकारणातील मजबूत कामगिरी आणि जनसंपर्क यांनाच मतदारसंघात यशस्वी होण्याचं प्रमुख शस्त्र आहे. दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.